Hi guys, welcome to Priyanka's art and craft. आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेले सुंदर असा Handmade चोकर, जो की चांदबालीपासून बनवलेला आहे आणि टोटली Handmade आहे. चला तर सुरुवात करूया हा चोकर बनवायला. हे जर तुम्हाला कसं बनवायचं ते पूर्ण शिकायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्हाला हा चोकर आवडला तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे युनिक ज्वेलरी मेकिंग व्हिडिओ मी नेहमीच घेऊन येत असते. शिवाय Priyanka's art and craftचे ज्वेलरी मेकिंग क्लासेससुद्धा आहेत, ते सुद्धा तुम्ही नक्की जॉईन करू शकता. तर इथे पहा, चांदबालीचे जे कुंदन आहेत ते आपण इथे घेतलेले आहेत. मोठ्या साईजची चांदबाली कुंदन आहे हे. त्यानंतर बॉलपिन आपल्याला लागणार आहे. तर बॉलपिन जे आहे ते मधून आपण कट करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता तुम्ही कटरच्या सहाय्याने बॉलपिन मी मधून कट करून घेतलेली आहे आणि या बॉलपिनमध्ये आपण आता फोर एम एम म्हणजेच चार नंबरचा मोती इथे ओवून घेणार आहोत. आणि हा जो मोती आहे तो जापनीज पर्ल आहे, ज्याच्यामुळे आपल्या चोकरचा अतिशय सुंदर असं लुक इथे येणार आहे. तर हा जो जापनीज पर्ल आहे तो मी इथे बॉलपिनमध्ये ओवून घेतलेला आहे. त्यानंतर प्लायर जे आहे ते दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीने उभं पकडायचं आहे आणि प्लायरच्या वरून ही जी वायर आहे ती घेऊन परत आपल्याला मोत्याच्या वरील बाजूला पूर्ण गुंडाळून घ्यायची. इथे तुम्ही पूर्ण वायर पण गुंडाळू शकता किंवा राहिलेली थोडी वायर जी आहे ती कटरने कट पण करून घेऊ शकता. तर अशा प्रकारचे Handmade लॉरियल्स आपल्याला इथे बनवायचे आहेत. जे रेडीमेड लॉरियल्स मिळतात ते त्याच्या मोत्यांची क्वालिटी जी असते ती चांगली नसते, त्याच्यामुळे आपण हे Handmade स्वतःच लॉरियल इथे बनवून घेणार आहोत. तर असे बरेचसे लॉरियल आपल्याला इथे बनवावे लागतील. तर एका एका चांदबालीसाठी जवळपास आपल्याला नऊ ते दहा लॉरियल्स इथे बनवावे लागतात. तर ते सर्व लॉरियल्स आपण इथे बनवून घेत आहोत. तर पकड अशी घट्ट पकडून त्याच्या बाजूने अशा प्रकारे वायर जी आहे ती गुंडाळून आपल्याला लॉरियल्स बनवायचे आहेत. तर सर्व लॉरियल्स माझे इथे बनवून रेडी झालेले आहेत आणि त्यानंतर हे जे लॉरियल्स आहेत ते आता आपल्याला जम्परिंगमध्ये ओवून घ्यायचे आहेत. जम्परिंग जे आहे ते आपल्याला मोठ्या साईजची इथे यूज करायची आहे आणि या जम्परिंगमध्ये हे जे आपण तयार केलेले लॉरियल्स आहेत ते आपण इथे ओवून घेणार आहोत. तर हे जे लॉरियल्स आहेत ते चांदबालीला खालील बाजूला आपल्याला अटॅच करायचे आहेत. तर चांदबालीला कुंदन असल्यामुळे त्याच्या बाजूने अशा पद्धतीने खाची असतात आणि त्या खाचीमधून आपण हे जम्परिंग जे आहे ते पास करून घेऊ शकतो. त्यानंतर प्लायरच्या सहाय्याने याला घट्ट पॅक करून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने पण आणखीन एक आपण इथे अशाच पद्धतीने सेम लटकन ॲड करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे किती तुम्हाला हवे आहेत तेवढे मोती खालील बाजूने जोडून घेऊ शकता. मी एका जम्परिंगमध्ये इथे तीन तीन लॉरियल्स टाकलेले आहेत. तर दोन्ही बाजूने असं लावून झालेलं आहे. त्यानंतर मध्यभागी लावण्यासाठी आपल्याला एक सिक्स एम एमचा ग्लास बीड इथे हवा आहे. तो हा जो ग्लास बीड आहे तो ड्रॉप शेपचा आहे. तर सुरुवातीला आपण एक कॅप ओवून घेतली आणि त्यानंतर हा ओव्हल शेपचा ग्लास बीड ओवून घेऊन वरच्या बाजूला परत एक कॅप लावून आपण इथे याचं लॉरियल तयार करून घेतलेलं आहे. तर दोन्ही बाजूने कॅप लावल्यामुळे लॉ या लॉरियलला छान असा लुक येतो. तर हा जो लॉरियल आहे तो आपण इथे मध्यभागी ओवून घेणार आहोत आणि त्याच्या बाजूने परत मोती ॲड करून घेणार आहोत. तर हा जो मोठ्या लॉरियल लावलेला जो जम्परिंग आहे तो आपल्याला मध्यभागी इथे जोडून घ्यायची आहे. तर इथे पहा, तुम्हाला हवे तेवढे मोती या जम्परिंगमध्ये तुम्ही ॲड करू शकता. मी इथे काही मोती ॲड केलेले आहेत. त्यानंतर zero point three M M म्हणजे तीस गेजच्या वायर बंडलमधली काही वायर आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे. तर मी कटरने वायर काही कट करून घेतलेली आहे. त्यानंतर जो ड्रॉप शेपचा स्टोन कुंदन आहे त्याच्यामधून मी ही वायर अशा पद्धतीने वरील बाजूतून खालील बाजूला पास करून घेतलेली आहे, जेणेकरून हा जो कुंदन आहे तो वायरमध्ये आपला पॅक होईल. तर वायरच्या अशा पद्धतीने दोन लाईन्स आपल्याला मिळणार आहेत. त्यानंतर त्याच्यामधील एक जी लाईन आहे ती चांदबालीच्या एका टोकामधून आपल्याला पास करून घ्यायची आहे आणि दुसरी जी लाईन आहे ती दुसऱ्या बाजूने पास करायची आहे. तिथे तुम्ही बघू शकता, तर कुंदनच्या खाचीमधून ही आपण वायर खालील बाजूस पास करून घेतलेली आहे. त्यानंतर खालील बाजूला आपल्याला याला घट्ट पीळ देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून हा जो कुंदन आहे तो चांदबालीवरती अटॅच होईल. परंतु वरच्या बाजूने ते सैल राहतो, त्याच्यामुळे ही जी वायर आहे ती परत एकदा वरील बाजूच्या ज्या खाची आहेत त्याच्यामधून आणि चांदबालीच्या खाचीमधून परत एकदा आपल्याला पास करून घ्यायची आहे. तर इथे पास करताना तिरकस आपल्याला वायर पास करावी लागते. वायर पास करून घेतल्यानंतर परत एकदा याला पाठीमागच्या बाजूने पीळ देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून हा जो कुंदन आहे तो आपला चांदबाली कुंदनवरती अतिशय घट्ट इथे अटॅच होईल. त्यानंतर ह्या ज्या दोन वायर्स आहेत त्या परत एकदा आपल्याला ड्रॉप शेपच्या वरच्या बाजूच्या खाचीमधून वर वर पास करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता मी दोन्ही खाचीमधून दोन्ही वायर वर पास करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर ह्या दोन्ही वायर ज्या आहेत त्या एकमेकाला अगदी जवळ अशा जोडून घ्यायच्या आहेत आणि यामधून आपल्याला एक मोती इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर ह्या ज्या ड्रॉप शेपचा कुंदन आहे याच्यावरती आपण हे मोती अटॅच करून घेणार आहोत, जेणेकरून याला खालील बाजूला जसा मोत्यांचा लुक आहे तसा वरच्या बाजूला सुद्धा इथे येईल. त्यानंतर झिरो पॉईंट फाय एम एमचा गोल्डन बीड्स पण मी इथे ओवून घेतलेला आहे दोन्ही वायरमधून आणि त्याला परत एकदा पीळ देऊन घ्यायचा आहे. तर घट्ट पीळ देऊन घेतल्यानंतर हा जो मोती आहे तो आपल्या वरच्या बाजूला अटॅच झालेला आहे. एक्स्ट्राची पाठीमागची वायर जी आहे ती आपण इथे कट करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पॅच बनवून घ्यायचे आहेत. हे जे पॅच आहेत ते अतिशय सुंदर असे दिसतात पहा. यामध्ये कुंदन, त्यानंतर स्टोन आणि मोती असे तिन्हीचे वर्क इथे आलेलं आहे. तर इथे आपण सहा पॅच रेडी करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर सुई दोऱ्याच्या सहाय्याने आपल्याला हे सर्व पॅच एकत्र जोडायचे आहेत. तर जम्परिंग मी इथे घेतलेली आहे आणि दोरा जो आहे तो आपण नायलॉनचा थ्रेड इथे घेतलेला आहे आणि या नायलॉनच्या थ्रेडमध्ये आपण हे चोकर इथे रेडी करणार आहोत. तर इथे आपण जम्परिंगच्या बा एका बाजूला गाठ मारून दोरा अटॅच करून घेतलेला आहे. यामध्ये परत एकदा आपण फोर एम एम साईजचे मोती इथे ओवून घेणार आहोत. जे मोती आपण खालील बाजूला लॉरियल्स लावण्यासाठी घेतलेले आहेत ते सेम मोती आपण इथे सुद्धा घेतलेले आहेत. तर हे जे मोती आहेत ते आपण ओवून घ्यायचे आहेत. त्यानंतर जो आपण पॅच तयार केलेला होता तो सुद्धा या दोऱ्यामध्ये आपल्याला ओवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने खालच्या बाजूला आपण मोती हे अरेंज केलेले आहेत. खालच्या बाजूच्या खाचीमधून आपण इथे मोतीची जी थ्रेड आहे ती ओवून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला मोती ओवत जायचे आहेत आणि एक एक पॅच ॲड करत जायचं आहे. तर इथे आपल्याला मोत्यांच्या मध्यभागी दोन लाईन्स जोडून घ्यायच्या आहेत. तर इथे मी पाच पाच मोती ॲड करत आहेत. सुरुवातीला आपण चार मोती लावून घेतलेले आहेत. त्यानंतर पुढे आपण सेम अशाच पद्धतीने इतरही मोती लावून घेऊ शकतो. तुम्ही इथे तुम्हाला मध्यभागी अंतर जर जास्त हवं असेल तर एक्स्ट्रा पण मोती ॲड करू शकता. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार या चोकरची लांबी तयार करू शकता. तर इथे पहा, एक लाईन मी ओवून घेतलेली आहे. दुसऱ्या बाजूला परत एकदा मोती लावून आपल्याला जम्परिंग अटॅच करायची आहे आणि वरच्या बाजूला आणखीन एक लाईन इथे जोडून घ्यायची आहे. तर दोन लाईन आपल्याला मोत्यांचे यामधून ओवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर अतिशय युनिक असा आपला हा चोकर इथे रेडी होणार आहे. हा ज्वेल ज्वेलरी मेकिंग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच ज्वेलरी मेकिंगचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करण्यासाठी समोर दिसत असलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती मेसेज करून तुम्ही ते ऑनलाईन क्लासेससुद्धा जॉईन करू शकता. तर लवकरात लवकर क्लाससाठी रजिस्ट्रेशन करा व घरबसल्या तुमचा ज्वेलरी मेकिंग बिझनेस स्टार्ट करू शकता. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच एका युनिक ज्वेलरी मेकिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.